देवदीपावली किंवा 6 दिवसाचे नवरात्र. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्ठीचे नवरात्र असते. यालाच मार्तंड भैरव षड नवरात्र उत्सव असे म्हटले जाते. मणिमल्लासूर दैत्यांचा संहार करण्यापूर्वी श्री शंकराने मार्तंड भैरव अवतार धारण केला होता. या युद्धात विजयासाठी सप्तर्षींनी एक प्रतिष्ठान स्थापले व त्यावर ते रोज एक माळा वाढवली गेली. सरते शेवटी शंकरांचा विजय झाला, म्हणून देवांनी मार्तंड भैरवावर भंडारा उधळला, तसेच चंपा फुलांची वृष्टी केली. तो दिवस शुद्ध षष्टीचा होता, म्हणून चंपाषष्ठीला नवरात्र उठते अशी कथा सांगितली जाते. खंडोबा कुळदैवत असलेल्या कुटुंबामध्ये मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा ते मार्गशीर्ष शुद्ध षष्टीपर्यंत चंपाषष्ठीचे नवरात्र असते. चंपाषष्ठीला देवांची पूजा करून नैवेद्य दाखवतात व नंतर नवरात्र उठते. या 6 दिवसात मल्हारी महात्म्य पठण केले जाते. हा दिवस मार्तंड भैरवाचा अवतार दिवस असून मणी व मल्ल या दैत्याच्या त्रासाला कंटाळून पीडित ऋषीमुनींनी श्री शंकरांची विनवणी केली. श्री शंकरांनी श्री मार्तंड भैरवाचा अवतार तीर्थक्षेत्र श्री कडेपठारीत धारण केला. या दिवशी जेजुरीत कडेपठारावर भक्तांची गर्दी असते. जेजुरी गड, कडेपठार गड, जेजुरी परिसर भाविकांच्या गर्दीने फुलून जातो. कुलदेवतेच्या कुलधर्म कुलाचारासाठी भाविकांची झुंबड सर्वत्र पाहावयास मिळते. ज्या सोमवारी अमावस्या येते त्या दिवसास सोमवती अमावस्या असे म्हणतात. सोमवती अमावस्या वर्षातून साधारणतः दोनदा आणि क्वचितच तीनदा येतात. सोमवती अमावस्या हा काळ नदी स्नानासाठी पर्वकाळ मानला जातो. या दिवशी खंडोबाचा पालखी सोहळा असतो. श्री खंडोबाची पालखी जेजुरी गडावरून निर्धारित मुहूर्तावर कऱ्हा नदी स्नानासाठी प्रस्थान करते. पालखी सोहळ्यात उधळणाऱ्या भंडाऱ्याने सगळे वातावरण सुवर्णमय होते. देवी बानाई मंदिराकडून देव गड उतरून नंदीचौक, गोसावी मठ, छत्री मंदिर, जानाई मंदिर मार्गाने धालीवाडी रस्त्याने पालखीमधून देव कऱ्हा नदीवर पोहोचतात. मंदिर ते कऱ्हा नदी अंतर सुमारे 7 किलोमीटर आहे. कऱ्हा नदीवर विसाव्याजवळ उत्सव मूर्तींना कऱ्हा स्नान घालण्यात येते. परतीच्या मार्गावर धालेवाडी गावातील बाबीर मंदिर, फुलाई माळणीचा विसावा या मार्गाने पालखी जेजुरीमध्ये येऊन जानाई मंदिरासमोर विसावते. रात्री महाद्वार रस्त्याने पालखी मंदिरामध्ये पोहोचते.
रोज मरा वाटून समोती उत्सवाची सांगता होते. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेपासून तीर्थक्षेत्र श्री कडे पठारावर श्री खंडोबाची घटस्थापना होते. श्री खंडोबा देवाचे मणी व मल्ल या दैत्याबरोबर युद्ध झाले. ते 6 दिवसांचे खंडोबाचे नवरात्र उत्सव म्हणून साजरे होते. श्री खंडोबाने मणी व मल्ल या दैत्यावर विजय मिळवला व ऋषींच्या विनंतीवरून लिंगरूपाने तीर्थक्षेत्र श्री कडे पठारावर प्रगटले आणि तो दिवस म्हणजे चंपाषष्ठीचा दिवस होय. मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदेस कडे पठारावर घटस्थापना करून उत्सव मूर्ती भंडारगृहात बसविल्या जातात. रोज रात्री जेजूरगड रोषणाईने उजळून निघतो. गडावर दिवसभर देवासमोर वाघ्या मुरळी यांनी गायलेल्या गाण्याचा कार्यक्रम सुरू असतो. कडे पठारावर रोज अन्नदान सुरू असते. रात्री देवास दुधाचा अभिषेक घातला जातो. खंडोबा म्हाळसा विवाहावेळी मार्गशीर्ष शुद्ध पंचमी सायंकाळी तेलहंडा निघतो आणि मंदिर प्रदक्षिणा घेतो. यात भाविक मनोभावे तेल घालतात. ह्या तेलाने रात्री तेलवण हा विधी केला जातो. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी हा चंपाषष्ठीचा दिवस होय. या दिवशी श्री खंडोबाने श्री मार्तंड भैरवानी विजय मिळवला हा दिवस होय. भाविक गडावर किंवा आपापल्या घरी मंदिरामध्ये कुलधर्म कुलाचाराने साजरा करतात. या दिवशी कडे पठारावर मोठी यात्रा असते. भाविक पहाटेपासूनच लोक विविध कुलधर्म कुलाचारासाठी गर्दी करतात. कडे पठारावर भाविक त्यांचा चालू असलेला 6 दिवसांचा उपवास गडावर भरीत रोडगा खाऊन सोडतात. देवीच्या नवरात्रामध्ये ज्याप्रमाणे मातीचा घट स्थापन केला जातो त्याचप्रमाणे षडरात्री उत्सवामध्ये कलश स्थापन केला जातो. घटस्थापनेच्या दिवशी आपल्या घरातील देवघर स्वच्छ करून घ्यावे. सर्व देवतांच्या मूर्ती पाण्याने स्वच्छ कराव्यात. नंतर पंचामृताने म्हणजे दूध, दही, तूप, मध, साखर यांनी अभिषेक करून षोडशोपचारे पूजा करावी. देवघरातील सर्व टाक आणि मूर्तींना नंतर वस्त्रासोबत विड्यांच्या पानाचे आसन द्यावे. नंदादीप घासून पुसून स्वच्छ करावा व 6 दिवस सतत तेवत ठेवावा. या पद्धतीने त्यात तेल घालून प्रज्वलित करावा. 6 दिवस अखंड नंदादीप तेवत ठेवावा. तामणामध्ये तांदूळ किंवा धान्य ठेवून त्यावर तांब्या अथवा पंचपात्र मांडावे.
श्रीफळ कलशाची विधिवत पूजा करावी. त्याला बाहेरील बाजूने फुले, पानांची माळ बांधावी. अशा रीतीने घटस्थापना झाल्यानंतर विड्याच्या पानाची 5 किंवा 7 पानाची टांगती माळ लावावी. गोड नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज सकाळी नियमितपणे श्री खंडोबाच्या टाकावर फक्त फुलांनी किंचित जलप्रक्षालन करून इतर देवांची पूजा करावी. देवाला गोड नैवेद्य दाखवावा. फुलांची माळ तयार करून घटावर लावावी. शक्य असेल तर दररोज वेगवेगळ्या फुलांची माळ लावावी आणि शक्य नसेल तर उपलब्ध असलेल्या फुलांची माळ लावावी. या उत्सव कालावधीमध्ये घरातील वातावरण पवित्र आणि मंगलमय ठेवावे. श्री मल्हारी महात्म्य, श्री मार्तंड विजय ग्रंथ यांचे पारायण, मल्हारी नामस्मरण करावे. ओम नमो मार्तंड भैरवाय नमहा हा मंत्र 108 वेळा म्हणावा. उपवास बसता उठता धरावा. शक्य असल्यास रोज धरावा. एक वेळ फराळ किंवा फलाहार अशा पद्धतीने उपवास करावा. पंचमीच्या दिवशी देवांना तेल स्नान घातले जाते. श्री खंडोबा व म्हाळसा यांच्या विवाहातील तेलवण विधी यास म्हणतात. या दिवशी तिन्ही सांजेला आपल्या घरातील व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे आणि मुटके तयार करतात. त्यासोबत पुरणाचे 5 दिवे तयार करून सर्व दिवे शुद्ध तुपाच्या वातीने प्रज्वलित करून देवाला औक्षण करावे. चंपाषष्ठी श्री खंडेरायाच्या उपासनेतील अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस आहे. श्री मल्हारी मार्तंडाच्या उपासनेतील षडरात्र उत्सवाचा हा सांगता दिवस होय. या दिवशी मार्तंड भैरवानी मल्लासूर दैत्याचा संहार केला व भूतलावरील अरिष्ट टळले. विजय उत्सवामध्ये देवगणांनी मार्तंड भैरवावर भंडाऱ्याची उधळण केली व चाफ्याच्या फुलांची पुष्पवृष्टी केली. म्हणूनच मार्गशीर्ष शुद्ध षष्टीला चंपाषष्ठी असे नाव मिळाले. या दिवशी देवघरातील सर्व देवतांच्या मूर्तीची पंचामृताने अभिषेक घालून षोडशोपचारे अथवा पंचोपचारे पूजा करावी. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावीत. घटावर फुलांची माळ लावावी. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवावा. त्याचबरोबर खीर, भरीत, रोडग्याचा नैवेद्य देवाला दाखवावा. घोडा, कुत्रा, गाय यांना घास द्यावा. आपतेष्टासोबत तळी भंडार करावा. उपस्थितांना भंडारा लावून पान, सुपारी व खोबरे द्यावे. विडे खोबरे भंडार यांनी तली भरावी सुंदर. त्रिवार करावा जय जयकार सदानंदाचा येळकोट येळकोट येळकोट. जन्मा येऊनी एकदा तरी पहावी खंडोबाची जेजुरी. श्रद्धा ठेवूनी त्यांचेवरी मनी मागणे मागावे.
जय खंडोबा जय म्हाळसा देवी, सदैव आम्हाशी सुखी ठेवी. योगक्षेमाची चिंता नसावी, विजय व्हावा सर्वत्र. पत्नी सुना कन्यापुत्र, कुटुंब परिवार आणि पौत्र, बंधू भगिनी आप्तमित्र, सुखी असोत सर्वही. नोकर चाकर गुरेढोरे, विद्यावैभव मिळो सारे. वाहन सौख्यही लाभो खरे. शत्रू कोणी नसावा, दुरित अवघे व्हावे दूर. ज्ञानसूर्ये जावो अज्ञान तिमिर, धनधान्य मिळो अपार, हीच पायी प्रार्थना. अशा प्रकारे खंडेरायाची प्रार्थना करावी. उपासना करून लाभ घ्यावा. तळी भंडार करताना म्हणावायची पत. आगडम नगारा सोन्याची जेजुरी, निळा घोडा पाव में तोडा, मस्तकी तुरा बेंबी हिरा, अंगावर शाल सदाही लाल, म्हाळसा सुंदरी आरती करी, खोबऱ्याचा कुटका भंडाऱ्याचा बडका, बोला सदानंदाचा येळकोट. खंडेराया महाराज की जय. हर हर महादेव चिंतामणी मोरया. सदानंदाचा येळकोट. खंडेराय महाराज की जय. आपल्या घरातील वातावरण चांगले राहण्यासाठी कुळधर्म कुलाचार याप्रमाणे खंडोबाची पूजा करावी. तसेच तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी खंडोबा उत्सवादरम्यान जावे. घरातील आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, मुलामुलींचा विवाह जुळण्यासाठी कुळदेवतांची पूजा करणे आवश्यक आहे. जय मार्तंड मल्हार. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.